અહુ ધમલાર ગાચી ધમલ સારા ગાવવાવા ધમલ સારા ગાવી લઈ લઈ ધમલ સારા ગાવી कामाचा पहिलाच दिवस आहे आणि उशीर झालाय मला काय झालं ऐक ना आ, ते तुझ्या गेले गावाला गावाला नाही गेली तुमच्या असल्या वायता भाऊ तर काय अजून याय नाही पण त्याच्याच सांगण्यावरून मी आता घरातली गॅसची टाकी पण आता तो काय करतोय काय नका मस्त आणलाय खांबे आठशे साडेआठशे रुपयाचा का बरं येत नाही कोण लेडीज या फोन केलाय केव्हाची वाल बघतोय जमेल का हो हो नक्की हो हो चल मग लगेच आपल्याला कामाला लागायचं आता चल कोणाला पैसे लागत असेल तर ते आम्हाला पैसे देतात आणि आम्ही त्याचे पंधरा दिवसात पैसे डबल करून देतात ठीक आहे थी। काय मयुरी मुळे मी देणार पैसे तुम्हाला कसं इकडे तिकडे करून पैसे मी जुळून देतो संध्याकाळपर्यंत तू किती दिले पैसे मला मे सत्तर रुपये सत्तर बर पण पंधरा दिवसांनी एकशे चाळीस रुपये येऊन घेऊन जायचे अहो शंभर टक्के कमी आल्यावर जाय ना ए डबल पैसे आल्यावर देसी नंतर इंग्लिश प्याल तुम्ही इंग्लिश अरे सुकाळीची या तुला मोटर चालू करायला सांगितली अजून इथं काय करतोय तू बर का सावकार तुमची सगळी काम करतो पण मला पगार द्या सरचा फोन का लागा ना इथंच बोलवलं होतं त्यांनी पेमेंटच्या दिवशी कौरक्षेत्राच्या बाहेरच बापरे